निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा राजसत्ता न्यूज पुणे तालुक्याच्या सर्व बेरोजगार युवकांचा विजय आहे ते चाळीस वर्षापासून न्यायाची अपेक्षा करत होते आज अमोल खताळच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब अजितदा पवार साहेब आणि पालकमंत्री विखेपाटे साहेब महायुतीच्या एक संघ प्रयत्नातून सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आज अमोल खताळ एका मोठ्या विजयाकडे वाटचाल करत या संगमनेर विधानसभेचे आमदार झाले मी आज आवर्जून सांगतो की अमोल कथा हे एकटे आमदार नाहीत त्याच्या मागे उभा राहणारा प्रत्येक मुलगा हा यापुढे आमदार म्हणूनच नावजला जाईल हे शब्द लोकांची ताकद काय असते सत्तेचा माझ कसा असतो आणि सत्तेचा मास जे करत हो लोक करत होते ज्यांनी लोकसभेमध्ये विजय मिळवला त्यांना आम्ही महायुतीच्या माध्यमातून कस कार्यक्रम लावला हे तुम्ही पाहिलं पाहिलं <laughs> देवाश पाहिलं त्यामुळे मला विश्वास आहे की आज हा विजय या सगळ्या खडूळ राजकारणाचा सगळ्या खालच्या पातळीवर झालेल्या भाषणाचा आमच्या प्रत्येक माता भगिनी तिच्यावर हल्ला झाला तिचा ज्या युवकांच्या गाड्या आहेत त्यांचा सगळ्यांचा संघटित विजय आहे आणि म्हणून अमोल खताव हा आमदार नसून सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच संगमनेर विधानसभेच्या सर्वसामान्य से जनतेची सेवा करणार सरकार आपलं आलंय की जे शब्द अमोल माध्यमातून संगमनेर तालुक्याच्या जनतेला आपण दिले ते शब्द पूर्ण केल्यानंतरच पुढच्या विधानसभेला मत मागायला सुजीविके परत येईल हे पहा कोणाला काय मिळेल हा महत्वाचा दिवस नाही आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने संगमनेर तालुक्याच्या जनतेने मला सगळ्यात मोठ्या आयुष्यातली भेट दिली जे वातावरण होते जो अन्याय होता आणि देशाच्या आणि महाराष्ट्राचा सांगण्याचा प्रयत्न करत होतो खर तर हा सगळ्या संघटित महायुतीचे सर्वांचे नेते आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पालकमंत्री या सगळ्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून आज आम्हाला आमदार सगळीकडे बॅनर लागले होते तालुक्यात आणि पोराचे बॅनर लागले होते अति घाई संकटात नाही ट्रकच्या पाठीमागे लिहिलेलं असतं आणि ते कदाचित वाचत नव्हते कारण ती जमिनीवर हवेत होते हवे त्यामुळे ट्रकच्या पाठीमागे त्यांना दिसलं नाही मला आज सर्वसामान्य संगमनेर तालुक्याच्या तर्व जनतेचे मनापासून आभार व्यक्त करायचे जो विश्वास त्यांनी महायुतीच्या सर्व आमच्या मुख्यमंत्री ठेवला जो विश्वास अमोल व ठेवला मला आनंद वाटतो की आज संगमनेर मतदारसंघाचा एक नवा सूर्य उगवणार आहे एक असा संगम ज्याची संकल्पना गोरगरीब जनतेने केली होती एक असा संगम ज्यामध्ये नाते होते सोडून सर्वसामान्यांना आता काम मिळणार एक असा संगम की ठेकेदार मुक्त संगम आणि या ठिकाणी वाळू आणि दोन प्रेशर मुक्त संग्रम न एक घोर गरीब माणूस या ठिकाणी आमदार झाला आणि याचा परिणाम घेणाऱ्या कालावधीमध्ये संक्राला मी बदला बदला मी कधीच बदला घेत नाही एक घेतला मी अशा रिक्त काम करणारा माणूस नाही मी सर्वसामान्य माणसांचे प्रश्न घेऊन गेलो त्यांच्या विरुद्ध बोलत नव्हतो हे बोललो आणि ह्या छत्रपती शिवाजी महाराज योग्य घोषणा करत नव्हतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखं गणिमी काव्याने आम्ही हे विजय मिळवला हे तुम्हाला उमेदवारी केली नाही आणि आज अमोल खताळ म्हणजे सुजय विखे आमदार अमोल कतार आमदार म्हणजे या तालुक्यातला प्रत्येक गोरगरीब आमदार साथ होती असे म्हटले जाते तर काय वाटतं यावर आपल्याला आम्हाला इतर कुठलाही पक्ष असू आम्हाला सगळ्यांच्याच लाडक्या बहिणीची साथ होती निवडणुकीवर हे मला त्यांचे आभार व्यक्त करायचे की त्यांनी ती टॅगलाईन शोधून काढली आणि लोकांनी आता संगम मुक्त करून टाकणार ते मी अनेक वेळेस म्हणतो की हे करू नका ही टॅगलाईन तुमच्यावर लागू होते तुम्ही आजादी मागू नका पण ते काय ऐकायला तयार नव्हते आज लोकांनी त्यांना आझाद केलं आणि आता संगमने हे दहशत मुक्त आझाद आजादी या टॅगलाईन लाईनला संघटने शोभेल आणि आज तुम्ही पहा येणाऱ्या कालावधीमध्ये या पुढच्या आठवड्यात सरकार स्थापन झाल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याचा पाणी प्रश्न हा सोडवल्याशिवाय थांबणार नाही एका सामान्य कार्यकर्त्याने मुख्यमंत्र्यांचे स्वप्न पाहणाऱ्या मराठी नेत्याला आज पराजित केलेलं आहे कसली जादू आहे हे सिंधुदुर्ग सम्राट बाळासाहेब ठाकरेचं स्वप्न होत की मुख्यमंत्रीचे स्वप्न पाहणाऱ्याला एक साधा शिवसैनिक पाडून दाखवतो हे हिंदू हृदय सम्राट स्वप्न करून दाखवलं एकनाथ शिंदेचा विश्वास आम्ही सार्थ करून दाखवला आणि फडणवीस साहेबांच्या आशीर्वादाने हे सगळं आम्हाला जमलं माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाट साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला जमलं आणि आज सगळा हा विजय आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना समर्पित करतो पंचवीस वर्षाची अखंड विश्वसनीय परंपरा असलेला रांधवन बंधू यांचा टाकळी डोकेशोरचा सुप्रसिद्ध वडापाव शाखा क्रमांक दोन साकूर मध्ये लवकरच आपल्या सेवेत चौचाखा मंजिंका ताजा आणि स्वादिष्ट वडापावचा आनंद लवकरच साकूर मध्ये उपलब्ध होणार आहे आमचं वचन दर्जा स्वच्छता आणि अतूट चव